नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आपण मागच्या भागात पाहिलं की नायकांची सांकेतिक भाषा गुप्तहेर खात्यासाठी कशी होती, त्यांचे जनरल ऑपरेशन्स कसे चालायचे, त्यांची हेरार्की स्ट्रक्चर कशी होती. अर्थात हे मी आजच्या भाषेत सांगतोय. तर आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्यांचं एखाद्या मोहिमेमधलं योगदान कसं होतं आणि त्यासाठी उदाहरणाखातर आपण अफजल खानची स्वारी घेऊया. तर अफजल खानच्या स्वारीच्या वेळेला अफजल खानने विडा उचलला आणि तो <clears throat> सैन्य घेऊन निघाला. शहाजी महाराज आपल्या आदिलशाहीत असल्यामुळे ही खबर त्यांनी लगेचच आपल्या हेराकरवी महाराजांपर्यंत पोहोचवली आणि त्यांना समजलं की अफजल खान आता आपल्या स्वारी घेऊन येतोय स्वराज्यावरती. तर या स्वारीमध्ये आपल्याला त्या अफजल खानाची सगळी माहिती असणं गरजेचं होतं. म्हणूनच महाराजांनी बहिर्जींना आदेश दिला आणि आपले जे हेर होते ते सैन्यात पेरले. सैन्यामधल्या हेरांनी आपल्या त्या अफजल खानाच्या पूर्ण छावणीचा सगळा अभ्यास केला. त्या छावणीमध्ये 12,000चं घोडदळ होतं, 11,500चं पायदळ होतं, 85 हत्ती होते, 1000 तोफा होत्या आणि एवढा सगळा पसारा घेऊन हा अफजल खान आपल्या स्वराज्याच्या दिशेने निघाला होता. विडा उचलल्यावर त्याने आपल्या पीर बाबांचं दर्शन घेतलं आणि त्याने सांगितलं की मी स्वराज्याच्या मोहिमेवर निघालोय, त्या शिवाच्या बच्चाला पकडायला निघालोय. पण त्या पीर बाबांनी त्याला काय सांगितलं माहितीये? ही मोहीम करू नकोस. पण त्याने विडा उचलला असल्या कारणाने त्याला आता ते शक्य नव्हतं, कारण की हा त्याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता. म्हणून तो तसाच मोहिमेवर निघाला. त्याला कळून चुकलं होतं ही त्याची शेवटची मोहीम आहे. म्हणून त्याने आपल्या 63 बायका विजापूरच्या बाहेर असलेल्या सुरुंग बावडी नावाच्या विहिरीवर बुडवून मारल्या. म्हणजे बघा, त्याला समजलं होतं की आता मी काय परत येत नाही, मग यांचं काय होणार, म्हणून त्याने त्यांना आधीच मारून टाकलं. तर ही सगळी माहिती आपल्या महाराजांपर्यंत नायकांच्या हेरांकरवी पोचत होती, कारण आपले जे हेर होते, नायकांचे हेर होते, ते प्रत्यक्ष अफजल खानाच्या सैन्यात हजर होते. एवढंच काय, आपले जे नाईक होते ते सुद्धा एका फकीराच्या वेशामध्ये अफजल खानाला सरळ सरळ मिठी मारून आले. याचं पण कारण असं होतं की त्यांना अफजल खानाच्या अवाढव्य शरीराचा अंदाज घ्यायचा होता. का? कारण की हे युद्ध कुठल्याही स्तराला जाणार होतं, त्यामुळे हातापायची जरी वेळ आली तर हा खान किती भव्य आहे, किती थोराड आहे हे आपल्याला माहिती असणं खरंच गरजेचं होतं. म्हणून नायकांनी ही रिस्क घेतली आणि त्यांना ते जमलं सुद्धा. तर हे एक उदाहरण आहे की आपल्या नायकांचं आपल्या स्वराज्याच्या मोहिमांमध्ये कसं योगदान असायचं. हे तर फक्त एक उदाहरण आहे. आपल्या स्वराज्याच्या सगळ्या मोहिमा या नायकांच्या गुप्तहेर खात्याचा वर खूप अवलंबून असायचा. म्हणजे गुप्तहेर खातं हे आपलं बॅकबोन होतं. त्यामुळे जर गुप्तहेर खातं नसतं तर कदाचित आपल्या स्वराज्याला जे आपण आजचे दिवस पाहतोय ते सुद्धा नसते पाहता आले असते.
एवढं सगळं प्लॅनिंग हे महाराजांनी गुप्तहेर खात्यासाठी यासाठीच केलं होतं, कारण आपले महाराज हे दूरदृष्टे राजे होते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या कंटेंटला असाच सपोर्ट करत राहा. माझं चॅनल Pratik Chavan शोध इतिहासाचा ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.